तुम्हाला जर वाटत असेल की तुमच्या सुनानं तुमचा मान सन्मान ठेवला पाहिजे, तुम्हाला व्यवस्थित सांभाळलं पाहिजे आणि तुमचा आदर केला पाहिजे, तुमची सेवा केली पाहिजे, तर तुमची सून तुमच्या घरात आत्ता नवीन आलेली आहे, बरोबर? तर त्या सुनेसमोर पहिलं तुम्ही तुमच्या सासू सासऱ्याचा आदर करायला शिका, तुमच्या सासू सासऱ्याची सेवा करायला शिका. तर हीच संस्कार तुमची सून पुढं चालवेल, कारण ही काळचक्र आहे. आत्ता समजा जर तुम्ही तुमची सून घरात नवीन आलेली आहे आणि त्या सुनेसमोर तुम्ही सासू सासऱ्याला व्यवस्थित सांभाळत नाहीत, तुमच्या सासू सासऱ्याची सेवा करत नाहीत, तुमच्या सुनेसमोर तुम्ही तुमच्या सासू सासऱ्याला शिवीगाळ करताय, त्यांचा अपमान करताय आणि तुम्ही तर करताय पण तुम्ही तुमच्या सुनेला सुद्धा सांगताय की अगो बाई तुला माहीत नाही, माझं लग्न झालं ना त्यावेळेला ह्या थिटकीनं ह्या म्हातारडीनं लय त्रास केला बघ मला, मला नीट खायला दिलं नाही, मला नीट प्यायला दिलं नाही, आम्ही किलो किलोच्या चटण्या कुठल्या, येसरं कुठले, असं केलं, ढीगभर भांडे घासायला द्यायची, मला असा त्रास करायची तसा त्रास करायची. ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही तुमच्या सुनेच्या डोक्यात भरवल्या. आता मला सांगा, पहिला जो जमाना होता, काळ होता, म्हणजे जेव्हा तुमचं लग्न झालं त्यावेळेसच्या काळामध्ये सगळ्याच सर्रास एक क्वचित एक दोन सुना सोडल्या तर सगळ्याच सुनाला ती प्रथाच होती जाचाट करायची, त्रास कर. आता कितीतरी ठिकाणी सुना जाळून मारल्या गेल्या, विष पाजून मारल्या गेल्या, म्हणजे त्या काळात हे घडायचं. पण आत्ता काळ बदललेला आहे, आत्ता सुनाला स्वतंत्र आहे, आत्ता काळजी वाटतेय आपल्या पोराचं लग्न करताना. आत्ता काय काळजी वाटते की बाबा घरात येणारी सून कशी येईल, तिचा स्वभाव कसा येईल असेल, ती सासू सासऱ्याला सांभाळून घेईल का, कुटुंबाची व्यवस्थित जिम्मेदारी घेईल का, घरात दिरशी नंदशी नीट वागेल का. आत्ताच्या काळातल्या कुटुंबात ही टेन्शन असतं जेव्हा पोरगी बघायला जाते तेव्हा. तसं पहिल्या काळात नव्हतं. जेव्हा पोराचं लग्न, पुरीचं लग्न करायले की पुरीच्या आईबापाला काळजी असायची की बाबा मी ज्या घरात पोरगी देते त्या घरातले लोक आपल्या मुलीला सांभाळून घेतील का, तिला व्यवस्थित सांभाळतील का, तिला म्हणजे व्यवस्थित खायला प्यायला घालतील का, ही काळजी पोरीच्या आईला होती. पण आत्ता पोरांच्या आईला काळजी असती की आत्ता आपण आपल्या पोरांचं लग्न करायलोय, सून बघायला चाललोय, पण ती सून घरात आल्यानंतर व्यवस्थित राहील का, माझ्या पोराची काळजी करेल का, आम्हाला व्यवस्थित सांभाळेल का. म्हणजे काळ इतका बदलला, इतका बदलला की पहिलं सासू सासरे त्रास करायचे, आत्ता सून चांगली भेटली तर ठीक आहे, नाहीतर आत्ता सुना त्रास करतात का, तर आत्ताचे पोरं हे पूर्णपणे बायकोच्या हातात जातात लगेच. आणि बरोबरच आहे, काळ बदललाय, पुरी भेटत नाहीत, पुरी भेटणंच कठीण झालं आत्ताच्या काळात.
मग त्यामुळं बायचान्स तुमची सून जर नवीन असेल तुमच्या घरात, तर तुम्ही तुमच्या सुनासमोर जसं वाग चाल, जे प्यार चाल, तेही काळचक्र आहे. तुम्ही पण कधीतरी म्हातारे होणार आहेत. तुम्ही जी तुमच्या बाबतीत पहिलं घडलं आणि तेच सुनाला सांगून तिच्या मनात तुम्ही जाताय तुमच्या सासू सासरीविषयी द्वेष बसवायला, पण कालांतराने त्या द्वेषाचं एवढं रूपांतर होतंय तुमच्या सासू सासरीविषयी तर तिच्या मनात द्वेष बसलच, पण तुमच्याविषयी सुद्धा तिच्या मनात द्वेष बसणार. कारण हे कसं असतंय, संसार म्हणजे एक गाडा आहे आणि ती गाडा चालत असताना भांडण तंटे होत जाणार. कालांतराने तुमच्या हातातली सत्ता ही सुनाच्या हातात जाणार. मग त्यावेळेस सून तुमच्याकडं दुर्लक्ष करायली की मग तुम्हाला वाईट वाटणार की बाबा मी हिला किती पुरीसारखं सांभाळलं पण ही काय माझ्याकडं लक्ष देत नाही. आणि जेव्हा तुमचा पोरगा तुमच्या सुनाला सांगेल की अगं तू माझ्या आईबापाशी असं का वागते, नीट वाग, तेव्हा तुमच्या सुनाचं उत्तर काय असणार माहिती आहे का? तुमच्या आईबापानी त्यांच्या सासू सासऱ्याला, माझ्या डोळेसमोरची गोष्ट आहे की लय नीट सांभाळलं का, मग त्रास केलाय म्हातारा म्हातारीला त्या, अहो खायला परसोदेन होते की ते बिचाऱ्या, आणि त्या सांगत होते की आम्हाला लय ताप केला, आम्ही काय बघायला होतो का त्यांना ताप केला का, त्यांचा असाच स्वभाव आहे. पेराल तेच उगवणार आहे. म्हणून आता तुम्ही तुमच्या सुनेच्या नजरेसमोर तुम्ही तुमच्या सासू सासऱ्याला व्यवस्थित सांभाळलं, व्यवस्थित केलं तर हे कुठंतरी जे पेरायलेत ना तुम्ही, ते मग त्यावेळेस उगवणार की तुमची ही सून एकच म्हणणार की नाही बाबा आमच्या घराचे संस्कार आहेत की सासू सासऱ्याशी व्यवस्थित वागणे. माझ्या सासूनं तिच्या सासूचं लय केलं, त्यांना लय सांभाळलं, भलेही त्यांच्या सासू सासऱ्यांनी त्यांना खोटारपणा केला, माझ्या सासूला केलाही असेल, तरीसुद्धा माझी सासू तिच्या सासू सासऱ्याशी एकनिष्ठ होती. तर मला सुद्धा माझ्या सासू सासऱ्याशी एकनिष्ठ राहणं गरजेचं आहे, त्यांची सेवा करणं गरजेचं आहे, कारण आमच्या घराचे संस्कार हे आहेत, आमच्या कुटुंबाचे संस्कार हे आहेत. म्हणून ज्या वेळेला तुमच्या सुनासमोर तुम्ही व्यवस्थित वागाल तर ती तुमच्याशी नंतर व्यवस्थित वागणार आहे. मी माझं मत मांडलंय, आता ह्याच्यावर तुमचे विचार असू शकतात, फक्त मी मत मांडलं.